Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
त्याच्यामध्ये आता SDM आणि तहसीलदार पण उपस्थित आहे, आमचं पूर्ण फोर्स पण उपस्थित आहे. आता शांतता आहे, काही प्रॉब्लेम इश्यू नाही आहे. फोर्स आमचा RCB, SRPF आणि QRT team इथं उपस्थित आहे. सगळं दोन्ही समाजाचं एक थोडं तेट झालं होतं आणि आमचा फोर्स 10 मिनिटाचा अगोदर इथं 10 मिनिटाचं इन्सिडेंटच्या नंतर 10 मिनिटाचं वेळेमध्ये पोहोचलेले आहे आणि सगळा फोर्स इथं उपस्थित आहे. सगळ्या दोन्ही समाजांना मी अपील करतो की तुम्ही शांतते ठेवा. सण उत्सव चालू आहे, बट सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही कोणताही इश्यू असलं तर आम्हाला संपर्क करा, या पोलीस स्टेशनला येऊन तुम्ही कंप्लेंट द्या, जेणेकरून आम्ही ॲक्शन घेऊ शकतो. आवाज येते का? हा, बरोबर. हे आता माईक माईक कुठे? माईक पाहिजे बाबा, माईक पाहिजे. हे आता अनाऊन्स करा जाधव, आता अनाऊन्स करा की सगळं त्यांच्या घरी आतमध्ये जायला पाहिजे. ठीक आहे.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग.
आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.